शिक्षक पात्रता परीक्षा महाटीईटीचे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने वेळापत्रक जाहीर. फॉर्म भरण्याची मुदत 30 सप्टेंबर 2024 तर परीक्षा 10 नोव्हेंबर 2024 रोजी. नमस्कार. पुणे Yuva Dhyeya. प्राथमिक शिक्षक पदासाठी आवश्यक असणारी परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात येत असते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 अर्थात महाटीईटीचे आयोजन नोव्हेंबर महिन्यात होईल असे जाहीर करण्यात आले आहे. अशी माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त माननीय श्री संजय कुमार राठोड यांनी नुकतीच एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केली. ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत दिनांक 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत असून संबंधित परीक्षेचे ऑनलाईन प्रवेशपत्राची प्रिंट काढून घेण्याचा कालावधी दिनांक 28 ऑक्टोबर 2024 ते 20 नोव्हेंबर 2024 हा आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 1 आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत घेण्यात येईल. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज परिषदेच्या वतीने मागविण्यात आले आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती परिषदेच्या https://mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी सर्व माहिती काळजीपूर्वक वाचून मगच ऑनलाईन अर्ज भरावा. सन 2018 व 2019च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी www.mscepune.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी या यादीत ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांनी जर 2024च्या TETसाठी अर्ज केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील होण्याची शक्यता आहे. तेव्हा अर्ज भरताना आपले नाव या यादीत समाविष्ट नाही याची खात्री करून घ्यावी. महा TET परीक्षेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास हेल्पलाईन नंबर आहेत 9028472681, 9028472682 आणि 9028472683 या हेल्पलाईन नंबरवर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत आपण संपर्क करून माहिती मिळवू शकता. सदर परीक्षेसंदर्भातील सर्व प्रकारचे बदल वर दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासावे अशी माहिती परिषदेतर्फे सांगण्यात आली.